सोसाट्याचा वारा आणि मुसळधार पाऊस, धावत्या कारवर अचानक विजेचा खांब कोसळला. काळजाचा ठोका चुकवणारा व्हिडिओ व्हायरल होतोय. नुकताच राजस्थानमध्ये नैऋत्य मान्सून दाखल झालाय. यामुळे सोसाट्याच्या वाऱ्यासह धोधो पाऊस पडताना दिसतोय. या व्हिडिओमध्ये रस्त्यावर अनेक कार दिसत आहेत. सोसाट्याचा वारा आणि मुसळधार पाऊस पडत असल्यानं वाहतूक कोंडीची समस्या निर्माण होताना दिसते. या व्हिडिओत दोन कार चालक आपली कार घेऊन जाताना दिसत आहेत. त्यातील पांढरी कार एका ठिकाणी उभी राहते, त्याच्याच बाजूला एक लाल रंगाची कार थांबते. याच कारवर विजेचा लोखंडी खांब जोरात पडतो. हा खांब पडताच एका सेकंदासाठी काय झालं हे कोणाच्याच लक्षात आलं नाही. या अपघातात लाल रंगाच्या कारचे प्रचंड नुकसान झाले. ही घटना घडल्यानंतर आपला प्राण वाचवण्यासाठी पांढऱ्या रंगाच्या कारमधील माणूस उतरून एका शेडखाली आश्रय घ्यायला जातो. या अपघातात मागून येणारा एका स्कूटर चालकाचा देखील प्राण वाचलाय, नाहीतर मोठा अनर्थच घडला असता. जस्ट news या सोशल मीडिया अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आलाय. हा व्हिडिओ पाहून नागरिकांनी याला प्रशासन जबाबदार आहे असं त्यांचं म्हणणं आहे.